पुणे जिल्ह्यात दुसरे विमानतळ करण्याचे नियोजन आहे का असा सवाल श्रीरंग बारणे यांनी उपस्थित केला. मावळचे शिवसेना खासदार श्रीरंग बारणे यांनी विचारलेल्या प्रश्नावर केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी मराठीत उत्तर दिले. मी मराठी माणूस आहे. पुण्याची वृद्धी आणि पुण्याचा विकास करण्याचे माझे संकल्प आहे असे यावेळी ते म्हणाले.
रंगप्पा बारणे. अब संक्षिप्त संक्षिप्त में जवाब दे दो मंत्री जी.
धन्यवाद सभापति महोदय जी.
एक एक लाइन में आप प्रश्न पूछेंगे, एक लाइन में.
धन्यवाद जी. सभापति महोदय जी, पूना शहर ऊपर हो गई है. मैं आपके माध्यम से माननीय मंत्री जी से पूछना चाहता हूँ, पूना एक हवाई अड्डा भारतीय वायुसेना का अड्डा है. पूना में मैं आपके माध्यम से जानना चाहता हूँ, पूना में कोई अन्य स्थान पर हवाई अड्डा बनाने निर्माण करने का विचार सरकार के ध्यान में है?
यस, ओके मंत्री जी, नो,
अगर सरकार बनाना चाहता तो कितने समय में बनाएगी?
एक एक सेकंड में जवाब, हाँ ना.
सांसद महोदयला मला पुण्याला मी माझा संकल्प आहेत, मी पण मराठा माणूस आहेत, पुण्याचा माझा संकल्प आहे की पुण्याची वृद्धी आणि पुण्याची विकास विमानतळजवळ आमचा संकल्प आहेत. आता नवीन टर्मिनल पण पुण्याचं तयार झाला. आता अगोदर 1-2 हफ्तामध्ये या 3 हफ्तामध्ये आमची विचारधारा आहे, त्याच्यापणी आम्ही सगळं बसून त्याच्यापणी अवलोकन करणार आणि त्याच्या इनॉग्रेशन पण करणार. आणि दुसरा विमानतळची गोष्टी आहेत, आपण प्रदेश सरकारजवळ गोष्टी करा, ते साईटला पाहून आम्हाला पाठवणार आणि त्याच्यावरती आम्ही कार्य करणार. वर्तमानमध्ये एक साईटची निवेदन आली होती आमच्याजवळ, ते साईटमध्ये आमचे शेतकऱ्यांच्या कठीणाई आहेत, प्रदेश सरकारांची निवडणी त्यांची निमंत्रण त्यांची निवेदन होती आम्हाला. तो प्रदेश सरकारची जिम्मेदारी आहे, साईटला पाहून आम्हाला पाठवून द्या, आम्ही त्याच्यावरती कार्य करणार.